देवेंद्र फडणवीस पंतप्रधान होणार का? मित्रांनो, सध्या नरेंद्र मोदी यांच्यानंतर भारतीय जनता पार्टीला देशव्यापी नेतृत्वाची सध्या चाहूल लागलेली आहे. भारतीय जनता पार्टीसारखा प्रशिस्त शिस्त असलेला पक्ष कुठं सापडणार नाही, हे कुणी मान्य करो अथवा ना करो. त्यांची ध्येयधोरणं, त्यांचे राजकारण करण्याची पद्धती ह्याच्यावरती लाख शंका घेता येतील, त्या मी सुद्धा वेळोवेळी घेतलेल्या आहेत. परंतु पक्षांतर्गत शिस्त आणि काम करत करत कसं पुढं जायचं हे भारतीय जनता पार्टीकडून इतर पक्षांना घेण्यासारखं आहे. जसं प्रशासनामध्ये वेगवेगळी पद्धत असते, तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, तशा पद्धतीनं जायचं सुद्धा तुमचा कामाचा अनुभव, तुमची काम करण्याची पद्धत ह्याच्यावरती पक्षामध्ये मोठ्या मोठ्या संधी देतात. आणि बघा, भाजप हा एकमेव पक्ष आहे ज्या पक्षामध्ये संघटनेत काम करण्यासाठी चढाओढ असते. भाजपमध्ये महामंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत, प्रदेश मंत्री आहेत, त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सुद्धा माणसं आहेत. त्यांना त्या संघटनेत काम करण्यास प्रचंड आनंद आहे. पडद्यामागं राहून ही माणसं निवडणुकींचं रंग बदलतात, निवडणुकीसाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा ही लोकं करतात. आणि त्यातूनच भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष जो आज देशावरती सत्ता करतो तेही इतक्या बहुमतासोबत आज सलग तिसऱ्या वेळा नरेंद्र मोदींच्या रूपामध्ये भारतीय जनता पार्टीला देशामध्ये पंतप्रधान मिळाला. यानंतर मात्र नरेंद्र मोदींना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत. पंच्याहत्तरी पूर्ण झाल्यानंतर भाजपमध्ये निवृत्त होण्याची जी काही शिस्त घालून घेतलेली आहे त्यामध्ये नरेंद्र मोदी त्याला अपवाद ठरतील असं सध्या दिसते. कारण नरेंद्र मोदी ह्या नावावरती तर भारतीय जनता पार्टी सत्तेत आली हे सर्वांना माहिती आहे. कारण दोन हजार चौदाला नरेंद्र मोदीसारखा बलाढ्य आणि व्हिजन असलेला नेता म्हणून जे काही प्रमोट केलं होतं तसं प्रमोशन करण्यास इतपत लायक नेता त्यांच्याकडे नव्हता असं सध्या तरी दिसून येत आहे. परंतु भारतीय जनता पार्टी पुढच्या पन्नास शंभर वर्षाचा विचार करून चालणारी पार्टी आहे आणि त्यासाठी त्यांना तरुण, सर्वांना सोबत घेऊन चालणारा, संयमी, अभ्यासू, कारण जनरेशन झेड येते, ह्या जे जेन झेडला जात पात धर्म पंथ काही करणार नाही मित्रांनो. ही जेन झेड आहे ना, ही लाईफस्टाईल, ट्रेंड, टेक्नॉलॉजी ह्याच्यावरतीच आणि राहणीमान ह्याच्यावरतीच ही जेन झेड आधारित असणार आहे. आणि मग ह्यांना अनुरूप येणाऱ्या काळाची पावलं ओळखणारा असा लीडर त्यांना हवा आहे आणि तो लीडर देवेंद्र फडणवीस यांच्या रूपामध्ये त्यांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचा फर्स्ट प्रायोरिटी सध्या दिसून येते. कारण देवेंद्र फडणवीस प्रचंड कुशाग्र बुद्धिमत्तेचा माणूस आहे. महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण समाजाचा असूनसुद्धा जे काय म्हणतात की पाठीमागं जातीचं बाहुबल लागतं, माणसं लागतात, पै पाहुणे लागतात, परंपरा आहे महाराष्ट्रामध्ये सुद्धा. त्या परंपरेला छेद देत देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राच्या सत्ता केंद्रावरती आपला काबू केला. पहिली पाच वर्ष मुख्यमंत्री, पुन्हा अडीच वर्ष उपमुख्यमंत्री जरी शिंदेसोबत असले तरी ते नाईलाजस्त होते.
त्यानंतर मुख्यमंत्रीपदी सलग पाच वर्ष आता इथून पुढं त्यांच्यासाठीच राखीव ठेवलेत. परंतु देवेंद्र फडणवीस फार काळ राज्यावरती राहतील असं दिसत नाही, कारण त्यांना भविष्याच्या वाटा खुणावत आहेत. जसं की म्हणतात ना, एक ठिकाणी एका यशावरती समाधान फार काळ राहू नये, तसं देवेंद्र फडणवीस यांना पुढचं यश खुणावतंय. आणि फडणवीस हे महत्त्वाकांक्षी माणूस आहे. सतत प्रयत्न करत राहणे, सतत माणसं जोडणे आणि प्रत्येकाला तो माझ्यापाशी कसं राहील याच्या वि पद्धतीनं न्याय वाटप करणे, अशा पद्धतीने फडणवीसांनी केलेलं आहे. मग त्यामध्ये अनेक गोष्टी आहेत, त्यांच्यावरती टीका टिप्पणी करण्यासाठी अनेक जणांना अनेक विषय आहेत. महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा यावरती फडणवीसांची भूमिका काय, किंवा महाराष्ट्रामध्ये थोडाफार गुन्हेगारी फडणवीस आल्यानंतर वाढते, अशा पद्धतीचे अनेक कमेंट्स आहेत. परंतु फडणवीस अल्पसंख्याक असून, ब्राह्मण समाजातील असून, महाराष्ट्राला एक परंपरा राहिलेली आहे की बहुजन चळवळ किंवा शाहू फुले आंबेडकर हे असतानाही हिंदुत्ववादी भूमिका असलेला नेता, भाजपचा नेता आणि ब्राह्मण असून सुद्धा महाराष्ट्राच्या सत्ता केंद्रावरती राहणं, सर्वांना मिळून समन्वय साधणं हे फडणवीसांनी सिद्ध केलेलं आहे. अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, यांनाही सोबत घेऊन त्यांच्यासोबत तीन वर्ष सध्या कारभार हाकलेला आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या पाठीमागं महाराष्ट्राचा कारभार हाकण्यासाठी चांगल्या पद्धतीची एक फळी निर्माण केलेली आहे. आणि मुरलीधर मोहोळ यांचंसुद्धा नाव देवेंद्र फडणवीसांचे वारसदार, राजकीय वारसदार किंवा महाराष्ट्राला चालवण्याची जबाबदारी ही मुरलीधर मोहोळावरती येऊ शकते असं सुद्धा बोललं जातं आहे. असं असताना फडणवीस हे दिल्लीत जाऊ शकतात, पंतप्रधान होण्याचे चान्सेस खूप आहेत. कारण नरेंद्र मोदींनी स्वतः ठरवून चालत नाही की मी पंच्याहत्तर वर्षानंतर देखील पंतप्रधान राहील वगैरे. शेवटी R S S, Bharatiya Janata party आणि संसदीय बलाबल ह्या सर्वांनी मिळून ठरवणं गरजेचं आहे. आणि ते ठरवत असताना कदाचित देवेंद्र फडणवीसांचं नाव अधिक ॲग्रेसिव्हली पुढे येऊ शकतं आणि फडणवीसांच्या माणा मा गळ्यामध्ये पंतप्रधान पदाची माळ पडू शकते. असं जरी नाही झालं तरी चार दोन वर्षानं किंवा लोकसभेच्या पुढच्या निवडणुकीपर्यंत पंतप्रधान म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढे येऊ शकतं. दोन हजार एकोणतीसला जर पंतप्रधानपदी बसायचं असेल फडणवीसांना तरीसुद्धा त्यांना आत्तापासूनच तयारी लागा म्हणून संकेत मिळू शकतात. मग त्यासाठी भारतीय जनता पार्टीचं केंद्रीय अध्यक्षपद त्यांना मिळू शकतं. अशा अनेक गोष्टी आहेत. परंतु एक नक्की आहे, देवेंद्र फडणवीस यांची महत्त्वाकांक्षा कधीच लपून राहिलेली नाही, परंतु त्यांनी अतिशय संयमितपणे ह्या महत्त्वाकांक्षेला दिशा आजपर्यंत दिलेली आहे आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी पुढचा काळसुद्धा सकारात्मक आहे. पंतप्रधानपदी पहिला मराठी पंतप्रधान म्हणून बनण्याची त्यांना संधी आहे.
अनेक वेळा महाराष्ट्रातील नेत्यांनी प्रयत्न केले, परंतु कदाचित दिल्लीवासियांचा, दिल्लीश्वरांचा महाराष्ट्रातील नेत्यांविषयीचा एक जो काही दृष्टिकोन आहे तो पाहता कदाचित ती संधी मिळाली नसेल. परंतु आता मात्र भारतीय जनता पार्टीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना अत्यंत सुशिक्षित, चाणक्य आणि राजकारणामधील ज्या वृत्ती लागतात, जे खेळ्या असतात, त्या सर्व खेळ्यांना पुरून उरणारा हा माणूस आहे. आणि पहिला मराठी पंतप्रधान म्हणून सुद्धा महाराष्ट्रातील विरोधी पक्षसुद्धा त्यांना पाठिंबा देऊ शकतात, कारण शेवटी देशाचं नेतृत्व महाराष्ट्राच्या पदरात आलं तर अनेक गोष्टी महाराष्ट्रासाठी चांगल्या घडतील. अशा दृष्टिकोनातून देवेंद्र फडणवीस हे नाव सध्या पुढे येत आहे आणि फडणवीस कदाचित पंतप्रधान पदासाठी येणाऱ्या काळात चर्चेत अजून वाढले तर आश्चर्य वाटायला नको. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा आणि आपले हा मराठमोळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.